faijpur शहरातील शुभ दिव्य हॉलमध्ये आगामी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या शांतता समितीच्या बैठकीमध्ये फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांनी उपस्थितांना शांततेचे आवाहन केले. तसेच नागरिकांनी सोशल नेटवर्कवर आक्षेपार्ह पोस्ट टाकून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, असे केल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, अशा सक्त सूचना त्यांनी केल्या. सदर बैठक रविवार दिनांक 23 march रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपन्न झाली. faijpur शहरात शुभ दिव्य हॉल आहे. या शुभ दिव्य हॉलमध्ये फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांनी शांतता समितीची बैठक घेतली होती. आगामी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर सर्व धर्मीयांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या या शांतता समितीच्या बैठकीत त्यांनी सोशल नेटवर्कवर आक्षेपार्ह पोस्ट कोणी टाकू नये, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असे प्रयत्न कोणी करू नये, असे कोणी केल्यास त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, अशा सक्त सूचना त्यांनी या बैठकीत केल्या. या बैठकीमध्ये सर्वधर्मीय समाज बांधवांची मोठ्या संख्येत व विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती.
मी पण एक सांगू इच्छितो साहेबांना की आपलं बस स्टँडपासून तर सुभाष चौकापर्यंत जसं तुमचे SP वगैरे येणार असले तर कशी शिस्त असते एकदम रस्त्याला, तशी शिस्त जर रोज दिसली तर एकदम मनाला बरं वाटतं. कारण काय होतं, बऱ्याचदा आता मी तर दिवसभर माझ्या 8-10 फेऱ्या असतं गावात. माझं घर इकडे बाहेर आहे, इकडनं गावात येणं आणि माझं कंटिन्यू असतं. रिक्षावाल्यांचं काय राहतं, रिक्षावाले लगेच टर्न मारून देतात कुठूनही. बस स्टँडवर मध्ये.
विनिमय करून ते शांतता कमिटीमध्ये असतात. ठीक आहे, काही लोकांना कामाचे दिवस आहेत, लग्न आहे, रमजानचा महिना चालू आहे, काही लोक त्या ठिकाणी बिझी असल्यामुळे येऊ शकले नसतील कदाचित, परंतु त्यांच्यापर्यंत पण हा मेसेज पाठवायचा आहे आपल्याला. तर शांतता कमिटीचाच मुख्य उद्देश असतो घेण्याचा की आता सध्या गावामध्ये आपल्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये जे सामान्य नागरिक आहेत त्यांना अडचण काय आहे, त्यांचे प्रॉब्लेम काय हे जाणून घेणे आणि ते चर्चेच्या माध्यमातून सोडवणे. तर आता जे शांतता कमिटीचे लोक आलेले आहेत त्यांना माझी विनंती आहे की काय जर अशा अडचणी असतील गावातल्या, आपण जे विनिमय करून आहे, जे आपलं महसूल डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, महानगरपालिका प्रशासन आहे, यांच्या मदतीने सोडवता येतील का, असे काही अडचणी असतील तर ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्यातलं कोणी बोलणार आहे का?